लोकसभेचा निकाल चांगला त्यांच्या बाजूने, ईव्हीएम बेस्ट. दिल्ली आणि पंजाबचा निकाल केजरीवालच्या बाजूने झाला, ईव्हीएम शिवाय पर्याय नाही. कर्नाटकात काँग्रेस आली, अरे ईव्हीएम शिवाय काय दुसरं होऊच शकत नाही. ते गट्टे बांधले तरी इकडे तिकडे केले जातात. आम्ही बघायचो, आम्ही त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो पण मी काउंटिंगला संज्ञान होतो म्हणून ते गठ्ठे बांधताना काय करायचे, 50चा का 25चा गठ्ठा असायचा, हा 25चा, आणि त्याच्यावर एक हे लावायचे. मग कधी कधी गठ्ठा असायचा एका शिक्क्याचा आणि वर हे लावताना दुसराच लावायचे. असलेही प्रकार त्यावेळेस झाले. उलट इथं काही वेडेवाकडे प्रकार करता येत नाही. माझ्या कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इथं संघटना अधिक मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातनं आता तुम्ही अरविंदरावांच्या बद्दल मला मागणी करताय सारखी, मी पण तुम्हाला सांगेन, मी काही साधू संत नाही. त्यामध्ये तुम्ही मला इथं उद्याच्या जिल्हा परिषद तालुका पंचायतीमध्ये चांगला निकाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाजूने आणा, त्याकरता आतापासून कामाला लागला. काय करायचं काय नाही ते शिबिराच्या निमित्तानं सांगितलंय. मी पण ह्या निमित्तानं राज्यामध्ये फिरणार आहे, काही दिवस मुंबईमध्ये, बाकीचे दिवस राज्यामध्ये. चांगलं काम करून दाखवू, लोकांचा विश्वास संपादन करू, लोकांना वाटलं पाहिजे हे बोलतात तसं करतात आणि त्या पद्धतीनं पुढे जाऊ. जनता आपल्या पाठीशी उभी राहिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्याच्यामध्ये उत्तम काम करा, पुढची जबाबदारी माझ्यावर सोडा, तुम्ही काही काळजी करू नका. ही पण खात्री मी आपल्याला सगळ्यांना देतो. अतिशय उत्तम.
पाचही सीट अण्णा निवडून आणले.
अरे होय बाबा, ह्याच्या वॉर्डात ह्याच्या बूथला किती मत आहेत बघा रे जरा. मी बघितले आतापर्यंत जी जोर जोरात सांगतात ना त्याचा बूथ जरा खालीच असतो, पण तुमचा नाहीये, तुमची गोष्ट वेगळी आहे, गैरसमज करून घेऊ नका. सांगायचं तात्पर्य की आज माझ्या जालना शहरामध्ये एक चांगलं ऑफिस मी बघितलं, अशा प्रकारचं ऑफिस आमचं मुंबईमध्ये देखील नाही. इतकं चांगलं अध्यक्षाला बसायला, त्यामध्ये जेव्हा काही सारखं ताकद द्या ताकद द्या. मी मगापासून सांगतो, मी साधू संत नाही. मला जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निमित्तानं राष्ट्रवादी पुढं पुन्हा आणा, मी त्या ठिकाणी काय करायचं ते करतो. ताकद द्या ताकद द्या म्हणजे उद्यापासून खारीक खोबरं बदाम पिस्ते ते असं ताकद मिळते. काय जे आहे येडं का काय कुणाला माहिती मित्रांनो. त्यामध्ये गमतीचा भाग जाऊ द्या. माझी एवढीच माहिती तुम्हाला सांगणं आहे, आपण सगळेजण मिळून, हे एकट्या दुकट्याचं काम नाही. परवाचं पण विधानसभेचं यश ही सगळ्यांची सामुदायिक जबाबदारी होती, त्या जबाबदारीतनं आपण पुढे गेलो, परंतु अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे.
सर्व दूरपर्यंत आपल्याला पोहोचायचंय आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कुठं कमी पडता कामा नये अशा प्रकारची अपेक्षा, विनंती मी आपल्याला करतो. आज ज्यांनी ज्यांनी पक्षात प्रवेश केला त्यांच्यामुळे निश्चितपणे पक्षाची ताकद वाढलेली आहे, परंतु त्याच्यात जुना नवा वाद येऊन देऊ नका. सगळे मिळून मिसळून काम करा आणि त्याच्यातनं एक चांगल्या प्रकारचं चित्र आपण महाराष्ट्रामध्ये निर्माण करू आणि खऱ्या अर्थाने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या स्वप्नातला महाराष्ट्र आपण त्या ठिकाणी लोकांच्या समोर ठेवून दाखवू, हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.